हरभऱ्याची भाजी काढायला हे माझ्या नातू आहे जे बारका, ते पण काढतो. तुझे नाव आहे अनमोल शर्मा, सन ऑफ अंजू शर्मा.
तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मजेत ना? तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हा गावी गेलो होतो त्या त्यावेळेसचा व्हिडिओ आहे. तर मस्त आम्ही हरभऱ्याची भाजी खुडण्यासाठी रानात गेलो होतो. म्हणजे आम्ही रानातच होतो, तसं तर रानातच घर आहे, तर बघू शकताय तुम्ही. पण टाईम काढून थोडीशी भाजी काढली, कारण की थंडीचेच दिवस असतात, त्यावेळेस हरभरा मस्त येतो आणि हरभऱ्याची भाजी खायचा आनंद आपल्याला भेटतो, हो की नाही? मग नंतर पूर्ण वर्षभर विसरून जा. पण काही काही वेळेस काय होतं, आपण भाजी जास्त प्रमाणात अशी काढून ठेवतो आणि सुकवतो आणि मग नंतर बनवतो. पण ताजी भाजी खाण्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो बरं का.
वेदक बंद साड़ी की झोरी बनाए लाई,
तर आम्ही मस्तपैकी भाजी खुडली आणि बघू शकताय एक दीड तास आम्ही लागलो होतो मस्त भाजी काढण्यासाठी आणि मस्त गप्पा मारत मारत आमचं चालू होतं काम.
भैंस की घोड़ी साड़ी की झोरी.
आणि ही माझ्या मिस्टरांची चुलती आहे, मोठीवाली बरं का, बडी अम्मा, आणि त्या आहेत भाभी आमच्या.
ये हमारे गांव की पानी की टाकी है.
पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ये देखो ये थक गई बैठ के ना कर रही हैं.
आणि पूर्ण व्हिडिओ पहा, नक्कीच तुम्हाला छान वाटेल.
वो देखो वो नातू है ना सरसों का साग निकालने के लिए सरसों के खेत में घुस गया अंदर. देखो उसको. ये माझी मोठी मुलगी है.
आणि आजकाल सगळीकडेच हरभऱ्याची भाजी काढण्याचा कार्यक्रम सुरू असतो बरं का शेतामध्ये. आणि छान वाटतं सगळ्या फॅमिली मेंबर्ससोबत मिळून मस्त अशी भाजी काढायची आणि मस्त खायचा आनंद घ्यायचा, हो की नाही?
इकडे बघ छोटी.
त्या पोरींला सुद्धा खूप छान वाटत आहे शेतामध्ये. आणि पिल्लूची तब्येत पण जरा बरी झाली होती म्हणून तिला पण म्हटलं चला थोडंसं बाहेर बसूया, हो की नाही? किती छान अशी हरभऱ्याची भाजी आणली आली, बघितलं ना, मस्त आली एकदम आणि खूप कवळी कवळी छान होती.
वैष्णवीला आणि गौरीला काय भाजी काढता येत नव्हती. त्या मोठे मोठे नाही का असं दांडे घेत होते पूर्णच, म्हणजे त्यांना असं माहीत नव्हतं ना की छोटे छोटे वरचंच फक्त घ्यायचं आहे आपल्याला. नाही तर काय काय वेळेस ते पूर्ण झाडच उपटून काढत होत्या <laughs> हरभऱ्याचं. त्यांना एवढं माहीत नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं तुम्ही नका काढू भाजी नाही. पण मानतायत कुठं ते, करायचं ते करतातच ते.
अरे लड़ाई जा लड़ाई जा, बा मैं बा के पीछे मुला के पीछे लड़ाई जा।
सवेरे पता हम सोए के जाके गेट खोलो और बन बेला।
जनी डराता है।
तो मुलगा तो खूप एन्जॉय करत होता. अनमोल नाव आहे त्याचं. त्याला एक सवय आहे ना, गावीच राहतो ना, त्याच्यामुळे मस्त त्याला सवय आहे इकडे तिकडे फिरायची. छान घाबरत नाही, काय नाही काय नाही, निवांत इकडे तिकडे शेतात फिरत राहतो बिनधास्त. तर एक दीड तास मस्त आमचं गप्पा पण चालू होत्या, नंतर भाजी खुडणं पण चालू होतं आणि खूप छान वाटत होतं खरं तर. आणि खूप थंडी होती, फक्त दुपारी ते एक दोन तासच थोडंसं जरा ऊन पडल्यासारखं होतं, पण हवा थंड चालूच होती बरं का. म्हणजे ऊन तरी कधी यायचं एकच्या नंतरच, एकच्या नंतर दोन तीन वाजेपर्यंतच ऊन असायचं. तीनच्या नंतर तर पूर्ण असं थंड थंड हवाच चालू व्हायची. म्हणजे हे दोन तासच फक्त थोडंसं हलकं ब बरं वाटायचं. आणि आम्हाला वाजले होते चार, तर एकदम छान अशी थंड हवा पण येत होती, पण तरी पण असं काही एवढं वाटत नव्हतं. आणि दुपारी सगळं काम घरातलं केल्याच्या नंतरच भाजी निवड म्हणजे ते खुडायला गेलो आम आम्ही निवांतमध्ये नाही का. आणि कोणी कोणी असा आनंद घेतलाय बरं, मस्त अशी शेतातली ताजी ताजी भाजी काढल्याच्या नंतर लगेच मस्त बनवायची आणि खायची, खूप छान लागते बरं का.
कैसे करा बड़ी अम्मा, कैसे?
कारण की सिटीमध्ये तर नाही का एवढं असं ताजं ताजं काहीच भेटत नाही. ते खुडून येणार, मग दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपल्यापाशी येणार, मग आपण ते निवडणार. मग आपल्याला तर ते धुवूनच बनवावे लागते, कारण की थोडंसं मार्केटमध्ये वगैरे धूळ वगैरे असते ना, तर
सारी चप्पलें कौन तेरी?
थोडंसं धुवूनच बनवावं लागतं. आणि रानातली भाजी एकदम फ्रेश असते नाही का, ताजी ताजी तोडली आणि न धुता तशीच बनवतात बरं का. प्रत्येक ठिकाणी तसंच आहे की ताजी जर भाजी असली डायरेक्ट रानातून काढली आणि लगेच बनवली तर तशीच डायरेक्ट बनवतात, धुवत नाहीत त्याला. आणि सिटीमध्ये आपण भाजी घेतली शहरामध्ये तर आपल्याला ती धुवूनच बनवावी लागते, कारण की ती कित्येक ठिकाणी तरी ते बिचारी थोडंसं हे होऊन येते, धूळ वगैरे संपर्कात येते नाही का भाजी, त्याच्यामुळे थोडीशी धुवून बनवावी लागते. आणि खूप छान वाटलं, आनंद वाटला.
और जी भाजी फिर घर टोर के खा तो इतनी अच्छी नहीं लगना भाभी।
मी याच्या आधी पण एक वेळेस काहीतरी होते गावाकडं भाजीच्या टायमिंगला, म्हणजे थंडीच्या टायमिंगला, तर त्यावेळेस पण मस्त भाजी खोडली होती. आणि ह्या वर्षी पण मस्त आनंद घेतला भाजीचा, खूप भाजी खाल्लीसुद्धा, घरीसुद्धा ताजी ताजी मस्त बनवून. आणि मध्ये घराच्या मध्ये पण आम्ही थोडीशी भाजी लावली होती, बाहेर तर होतीच, शेतामध्ये पण घराच्या मध्ये पण नाही का थोडीशी जागा राहिलेली होती ना, तिथं पण भाजी आम्ही लावली होती. भाजी, कोथिंबीर, नंतर आपला मुळा आणि मेथी असं लावलेलं होतं घरात पण.
का
तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच.
भाजी चल रही तो चल रहा
कई चना कोनो कोनो पीरे का फर्क है भाभी,
बीम लगी तई।
तो पाउडर नहीं है डिम को
अब का होत पाउडर सब बूंदे पर माउट होई तब सही होएगी।
तो अपने पास भर दे टिल्लू पंप से
नहीं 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 तो चना बेकार हो जाए।
चना में पानी नहीं तो जाती भाभी। ले
तई लकबार हो जाए चना फट ना दे दे। तई फट ना चना। पानी आनी तो नहीं दे रहा है चाहे इतने हुआ चना।
इतने बड़े बड़े नहीं भाई, थोड़ा सा ऊपर ऊपर की नेक नेक खोटी जात।
आणि ते जास्त भाजी खुडत होते ना, म्हणजे मोठी मोठी दांडा घेत होत्या, फक्त वरचा शेंडा खुडायचा होता, तर ते माहीत नव्हतं ना पोरींना, तेच सांगत होते की शेंडा शेंडा घे बाई, जास्त नको झाड हे करू, नाही तर खराब होतं ना मग ते.
बंद करें? हाँ।
आणि भाजी खुडून झाल्याच्या नंतर मस्त पपई आली होती पपईच्या झाडाला. पपई तोडली ताजी ताजी एकदम झाडाची तोडली आणि लगेच कापली, छान धुतली अशी हेडपंपच्या खाली. आणि मस्त गोड पपई होती, एकदम गोड होती. काही म्हणा, रानात एकदम ताजं ताजं भेटतं ना, भाजीपाला सगळं, फळं बिळं मस्त काही जर लावलेलं असेल तर खूप छान वाटतं. आणि मस्त बघू शकताय, छान अशी पपई होती
ना. बस
काय छोटी दिले तुला पाहिजे
आणि खूप गोड होती बरं का, खूप गोड होती.
बस बस.
तर मस्त पपई खाल्ली आणि मग थोडंसं फिरून आले.
एक ना छोटी.
ये. हम्म. ये ये, हळूहळू ये. इकडं इकडं जागा असून तिकडून येती येडी.
मी येणे नाही.
येडी नाही येतो.
नाही, तू ये.
चल ये.
तू माझे.
त्याला मस्त फेरफटका झालाय आता आपला शेतातला. ये. हे बघा, हे मस्त असे छतवर थांबलेत.
तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा मला. आणि असा होता आमचा मस्त भाजीने खुडायचा दिवस आहे का नाही. रानात मस्त आम्ही एन्जॉय केलं आणि खरंच खूप प्रसन्न वातावरण, खूप मस्त. इकडं बघा मस्त ऊस लावलेला आहे थोडासा. आणि सगळं काम झाल्याच्या नंतर भाभी आमच्या लागल्या म्हशीला काहीतरी खाय खायला देत होतं ते. आणि आम्ही पण थोडंसं मग रिलॅक्समध्ये बसलो, थोड्याशा गप्पा गोष्टी अजून चालूच होत्या, कारण की खूप दिवसानंतर गावी जातो, पाच पाच सहा सहा महिन्याच्या नंतर, किंवा कधी कधी एक एक दोन दोन वर्ष तरी लागतात. जर काही लग्नकार्य असेल तरच जातो, कधी कधी तर असं पण जातो उन्हाळ्याच्या सुट्टीत वगैरे. आणि छान वाटतं गावी गेल्याच्या नंतर, मस्त प्रसन्न असं वातावरण. आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आणि बघा किती मस्त असं निसर्ग सौंदर्य आहे आणि खूप छान असं हिरवगार आणि
हम्म, देखो इसका मुंह.
नातू का मुंह बाय कर रहे हैं।
पिवळं पिवळं असं मस्त शेती दिसत होती. चला, व्हिडिओ आवडला.